आष्टी मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुरेश धस यांचा मोठा विजय झाला आहे. यावेळी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मोठा जल्लोष व्यक्त केला आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची मतमोजणी आज शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळपासून सुरू होती. मात्र आष्टी मतदारसंघाकडे अवघ्या जिल्ह्याचे लक्ष लागले होते. आष्टी मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये विकासासाठी काय निकाल लागतो याची लोकांना मोठी उत्सुकता होती. सुरेश धस हे येथून निवडणुकीच्या रिंगणात होते. विशेष म्हणजे यावेळी निवडणुकीमध्ये त्यांनी जोरदार ताकद लावली होती. चौरंगी लढतीत सुरेश धस यांचा मोठा विजय, तर दुसरीकडे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी बंडखोरी केल्याने त्यांच्या विरोधात आव्हान उभं राहिलं होतं. परंतु सुरेश धस यांनी भीमराव धोंडे यांच्यासह विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार मेहबूब शेख यांचा यांना पराभूत करून आपली बाजी मारली आहे. महायुतीचे उमेदवार तथा भाजपाचे सुरेश धस यांनी तब्बल सत्याहत्तर हजार मतांनी विजय मिळवला आहे. त्यांच्या या विजयाने आष्टी तालुका मोठा आनंदोत्सव साजरा करत आहे. विशेष म्हणजे पहिल्या फेरीपासून सुरेश धस हे आघाडीवर होते, तर विजयापर्यंत ते कायम राहिले. सुरेश धस यांच्या विजयाने मोठा आनंदोत्सव कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी सुरू केला आहे.
परिसरामध्ये अशा पद्धतीने जल्लोष चालू आहे. अं, माजी मंत्री सुरेश धस या महायुतीकडून आघाडी आहे. आतापर्यंत जवळपास सोळा फेऱ्या.
अण्णाशिवाय पर्याय नाही. सुरेश धस हे कर्तृत्ववान नेतृत्व आहे. त्यामुळे सर्व धनशक्ती एका साईडला असून सुद्धा सुरेश धसाचा एक लाखाने विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
फक्त श्रेय आम्ही लोकात जातो, लोकाच्या पाया पडतो, सुख दुःखात असतो, त्याचं श्रेय दहा वर्षांनी लोकांनी बहादर मतदारांनी सुरेश अण्णाच्या आणि धस परिवाराच्या पाठीमागे उभं राहून हे श्रेय निश्चित मतदान रूपी दाखवून दिलं. हे बाकीच्याला कोणाला त्यांना कळाना, कुणी म्हणतं खोड तोडायचे, कुणी म्हणतं फांदी तोडायची. अरे हे काय करायचं असेल ते फक्त धस परिवारानेच करावं, एवढीच मी मतदार बंधू भगिनींना विनंती करून पाठीमागं पण सांगत होतो. आणि आज खरा विजय सत्याचा दहा वर्षांनी झाला, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
अशा प्रकारे सुरेश धस यांचा आष्टी मतदारसंघातून विजय झाल्याने कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मोठा आनंदोत्सव साजरा केला.